नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण इंग्रजीमधील अतिशय महत्त्वाचा भाग शिकत आहोत, टेन्स. बरोबर आहे विद्यार्थ्यांनो? तर टेन्समध्ये आपण काही सब काइंड्स ऑफ टेन्सेस बघितलेले आहेत आणि काही राहिलेले आहेत ते बघतच आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. आज आपण शिकणार आहोत विद्यार्थ्यांनो पास्ट टेन्स मधील सब काइंड्स. कोणता? past continuous tense म्हणजे चालू भूतकाळ किंवा अपूर्ण भूतकाळ, त्याला असं दोन्ही नावांनी ओळखलं जातं. आता हा भूतकाळ म्हणजे नेमका कसा ओळखायचा किंवा याचं कुठले उदाहरण असतील बरं, कसा बरं ओळखला जातो? तर मी बाजारात गेले होते, है ना, मी शाळेत जात होते, या ज्या क्रिया आहेत माझ्या, तर या क्रिया कशा होत्या, समजा होऊन गेलेल्या होत्या किंवा चालू होत्या, बरोबर आहे. तर याला म्हणायचं की कंटिन्युअस टेन्स किंवा past continuous tense म्हणजे चालू भूतकाळ किंवा अपूर्ण भूतकाळ. आता याचे काही नियम आहेत. बऱ्याच वेळेला असं वाटतं की आपल्याला इंग्रजी बोलत असताना या नियमांची काही गरज आहे का, असं पण काही म्हणजे बोलतात समजा, किंवा अशी पण कमेंट्स मला आलेली आहे की मॅडम जे काही तुम्ही बोलताय किंवा जे नियम सांगताय हे नियम खरंच व्यवहार्य आहेत का इंग्रजी बोलण्यामध्ये? तर आपण डेली युजेस सेंटेन्स शिकत नाही आहोत. माझा एक मुद्दा आहे हा की आपण शिकत आहोत पास्ट म्हणजे टेन्स शिकतोय आपण, तर आपल्याला अभ्यासामध्ये या नियमांची नितांत गरज आहे. हे नियम आल्याशिवाय आपल्याला वाक्य काही येणार नाही. तर नियमही तेवढेच इम्पॉर्टंट आहेत, कारण नियम जर तुमच्या लक्षात आले तरच तुम्ही वाक्य न चुकता करू शकता. बघा विद्यार्थ्यांनो, तर past continuous tense चा जो पहिला नियम आहे, चालू भूतकाळामध्ये कर्त्यानंतर काळ व कर्ता यानुसार टू बीचं भूतकाळी रूप वापरलं जातं आणि भूतकाळी रूप आहे वॉज वेअर. हे दोनच भूतकाळी रूप आपल्याला past continuous tense मध्ये वापरायची आहेत. त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं चौथं रूप वापरलं जातं. ज्या वेळेला आपण सहाय्यकारी क्रियापद यूज करतो त्याच्यानंतर जे आपण मुख्य क्रियापद घेतो त्या मुख्य क्रियापदाचं आपल्याला चौथं रूप घ्यायचं आहे. चौथं रूप म्हणजे काय असतं, मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की मूळ रूपाला ING प्रत्यय लागला म्हणजे त्याचं चौथं रूप होत असतं. आता तुम्ही म्हणाल की टीचर वॉज आणि वेअर कधी यूज करायचं, नेमकं वॉज कधी वापरायचं, वेअर कधी वापरायचं, याच्यातच भरपूर मुलं कन्फ्युज होतात. तर विद्यार्थ्यांनो, मी जे तुम्हाला हे जे काही ट्रिक सांगणार आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचंय. I, he, she, it आणि एखाद्या व्यक्तीचं नाव आलं असेल तर तुम्हाला वॉज वापरायचं आहे. आणि you, they, we म्हणजे अनेक वचन किंवा अनेक व्यक्तींचा समावेश असणारं जर आपण कर्ता म्हणून घेतला असेल तर त्यासाठी आपल्याला वेअर यूज करायचं आहे, हे लक्षातच ठेवायचं. बघा, त्याच्यानंतर आता त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. सब्जेक्ट घ्यायचा आहे सुरुवातीला, त्याच्यानंतर जे काही आपला काळ आणि कर्त्यानुसार आपल्याला वॉज किंवा वेअर हे टू बीचं भूतकाळी सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. MV चा फोर्थ फॉर्म म्हणजे मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लागत असतो. फोर्थ फॉर्म म्हणजे वेगळं काहीच नाही. आणि मग वाक्यात जो काही भाग राहिलेला आहे तो ऑब्जेक्ट किंवा कर्म आपल्याला जसंच्या तसं लिहून वाक्यात फुल स्टॉप देऊन आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. अधिक उशीर न करता हे जे एक्झाम्पल्स आहेत ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे विद्यार्थ्यांना. बघा, फर्स्ट एक्झाम्पल जे आहे तर Ritesh had been selling caps. Ritesh had been selling caps. आता बघा विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये सब्जेक्ट आहे रितेश, ठीक आहे. आता या हॅड बीनचा आपल्याला या सहाय्यकारी क्रियापदाचा काहीही संबंध नाही. आपण का कोणतं वाक्य करतोय? past continuous tense करतोय आणि याच स्ट्रक्चर नुसार आपल्याला चालायचं आहे. आता याच्यामध्ये जे मेन व्हर्ब आहे सेल, हा त्याला ऑलरेडी ING प्रत्यय लागलेला आहे, म्हणून आपल्याला काय करायचंय आहे तसंच ते ING प्रत्यय लागलेलं मेन व्हर्ब घ्यायचं आहे. आता रितेश एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे आणि रितेश एकटा आहे, म्हणून वॉज वेअर पैकी आपल्याला इथं वॉज यूज करायचं आहे. त्याच्यानंतर आपला स्ट्रक्चर नुसार बघा MV चा फोर्थ फॉर्म जे ऑलरेडी आपल्या वाक्यामध्ये आलेलं आहे सेलिंग, आणि वाक्यातील ऑब्जेक्ट कोणता आहे? कॅप्स. किती विद्यार्थ्यांना हे सोपं वाक्य आहे बघा तुम्ही, ठीक आहे. Ritesh was selling caps. त्याच्यानंतर सेकंड जे आहे they will send email. They will send email. आता दे आलेला आहे, ते आपण रिस्पेक्टने बोलतोय, मग आता ते म्हणजे ते दोघ जण पण असू शकतात, बरोबर आहे. मग जो काही कर्ता आलेला आहे आपला त्यानुसार आपल्याला यूज करायचं आहे. दे आले म्हणजे ते आहे, ते साठी आपल्याला वेअर हेच सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. बघा वाक्यातील सब्जेक्ट घ्या दे, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब आपल्याला घ्यायचं आहे वेअर, त्याच्यानंतर आपल्याला मेन वर्ब आता कोणता आहे? सेंड. तर हे मेन वर्ब आहे सेंड, याला आपल्याला ING प्रत्यय लागून याचं फोर्थ फॉर्म बनवायचं आहे. काय बनेल मग? सेंडिंग, ING, आणि मग काय येईल? ईमेल, वाक्यातील ऑब्जेक्ट आणि शेवटी फुल स्टॉप. त्याच्यानंतर बघा we had started new classes. We had started new classes. We आलेला आहे म्हणजे आम्ही, एकटे आहे का मी? नाही, माझ्यासोबत आणखी आहेत माझे सहकारी, ठीक आहे. We had started, subject कोणता आहे? We. Was were पैकी आपल्याला काय यूज करायचंय? टू बीचं भूतकाळी रूप, गुड, वेअर यूज करायचंय, कारण आपण यू घेतलेला आहे आणि you they we असं जर आलं असेल तर आपल्याला वेअर यूज करायचं आहे. आणि तसंही अनेक वचन आहे, मी एकटी नाहीच आहे ना, माझ्यासोबत कोणीतरी आहे, म्हणजे आम्ही आहोत, आम्ही, we were. Started, ED प्रत्यय लागलेला आहे, ईडी काढून टाकायचा आणि आपल्याला स्टार्टिंग, स्टार्टला मेन व्हर्बला आपल्याला काय करायचं आहे? ING प्रत्यय लावायचा आहे आणि वाक्यातील ऑब्जेक्ट न्यू क्लासेस, ठीक आहे. त्याच्यानंतरच बघा Ganga steals my golden ring. आता इथेही तसंच करायचं आहे. सब्जेक्ट कोणता आहे? गंगा. एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे. गंगा नंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद कोणतं घ्यायचं आहे? Was. Ganga was stealing. S प्रत्यय निघून जाणार आहे. स्टेलिंग माय गोल्डन रिंग. अशा पद्धतीने आपण हे past continuous tense वाक्य केलेले आहे. बघा विद्यार्थ्यांनो, पुढचं उदाहरण, Sheetal will water the plant. Sheetal will water the plant. आता बघा, सब्जेक्ट कोणता आहे दिलेल्या वाक्यामध्ये विद्यार्थ्यांनो? शीतल. त्याच्यानंतर शीतलसाठी आपल्याला वॉज वेअर पैकी कोणतं हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे? बरोबर आहे, शीतलसाठी आपल्याला वॉज घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मेन वर्बचं फर्स्ट फॉर्म जे आहे त्याला चौथं रूप त्याचं लिहायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे काय होणार आहे? फक्त ING प्रत्यय लागणार आहे आणि वाक्यातील कर्म जे आहे, ऑब्जेक्ट जे आहे ते आपल्याला ऍज it is लिहून फुल स्टॉप द्यायचा आहे. Sheetal was watering the plant हे त्याचा आन्सर असेल. They will warn my friends. They will warn my friends. आता कर्ता कोणता आलेला आहे? दे. दे आलाय, त्यामुळे आपल्याला कोणतं मग आता हेल्पिंग वर्ब यूज करायचं आहे? तर वेअर. They were. आता आपल्याला फोर्थ फॉर्म करायचा आहे, म्हणजे काय करायचंय? फक्त ING प्रत्यय लावून वाक्यातील ऑब्जेक्ट त्याच्यानंतर आपल्याला लिहून फुल स्टॉप द्यायचा आहे. They were warning my friend. त्याच्यानंतर बघा, Sachin will invest 5 lakhs in share market. Sachin will invest 5 lakh. आता याच्यामध्ये आपल्याला मेन वर्ब ओळखता येणं गरजेचं आहे बरं का, आणि ते कधी पण वाक्यामध्ये हेल्पिंग वर्बच्या नंतर आलेलं असतं, हे लक्षात ठेवायचं. सचिन वाक्यातील सब्जेक्ट घ्या. सचिन एकटा आहे, एका व्यक्तीचं नाव आहे म्हणून वॉज. इन्व्हेस्ट आपल्याला फोर्थ फॉर्म घ्यायचा आहे, इन्व्हेस्टिंग 5 लाख. पुढं कितीही मोठं वाक्य असेल तरी ते ऑब्जेक्टच असणार आहे आणि ऍज it is आपल्याला लिहायचं आहे 5 lakhs in share market. I shall request to my teacher. I shall request to my teacher. I was काय येणार आहे? I was requesting my teacher. वाक्यातील ऑब्जेक्ट कोणता आहे? टू my teacher. आणि वाक्याच्या शेवटी आपल्याला फुल स्टॉप द्यायचा आहे. They guide us carefully. They guided us carefully. They आलेला आहे म्हणून आपल्याला कोणतं हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे? वेअर. आणि आपल्याला मुख्य क्रियापदाचं चौथं रूप करायचंय. गायडेड आहे तर गाईडचं गायडिंग अस केअरफुली. अशा पद्धतीने आपण past continuous tense करू शकतो. आता बघा, she will forget maths formula. She will forget, विसरून जाणे है ना, तर सब्जेक्ट कोणता आहे? She was forgetting फक्त ING प्रत्यय लावला आपण मेन व्हर्बला की आपलं चौथं रूप तयार होतं, हे कधी पण लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, बघा, she was forgetting math formulas. अशा पद्धतीने आपण past continuous tense चे अगदी सोप्या पद्धतीने वाक्य बनवलेले आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्स मध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.